आहार आणि नियमित व्यायामानं मधुमेह नियंत्रणात, डॉक्टर चिन्मय कुंभार यांचं प्रतिपादन. मधुमेह, उच्च रक्तदाब उच्च रक्तदाब यामुळे मानवी शरीरात विपरीत परिणाम होतात. शरीरावर मेंदूचं नियंत्रण असल्यानं मेंदूच्या आरोग्यासाठी योग्य आहार व नियमित व्यायाम केल्याने बरेचसे आजार टाळता येतात व मधुमेह नियंत्रणात आणता येतो, असं प्रतिपादन पुणे येथील मेंदू विकार तज्ज्ञ चिन्मय कुंभार यांनी केलंय. डायबेटिक असोसिएशन ऑफ इचलकरंजी यांच्या वतीनं आयोजित केलेल्या मधुमेह व मेंदूचे आजार या विषयावर डॉक्टर कुंभार यांचं चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी मेंदू विषयासंदर्भात अनेक स्पष्टीकरण देऊन त्याचा शरीरावर होणारा परिणाम व योग्य आहार आणि नियमित व्यायाम केल्यास त्याचे होणारे चांगले परिणाम याविषयी डॉक्टर कुंभार यांनी सखोल स्पष्टीकरण दिलं. यावेळी उपस्थितांच्या शंकांचं निरसनही डॉक्टर कुंभार यांनी केलं. हा कार्यक्रम टीव्ही क्लिनिक डाया सभागृहामध्ये पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते घनश्याम कुंभार होते. स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर आरती कोळी यांनी केलं. पाहुण्यांची ओळख डॉक्टर आदित्य कोळी यांनी करून दिली. याप्रसंगी दोन कोटीहून अधिक श्रीराम लिखाण केल्याबद्दल श्रीमती रजनी कुंभार व डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनच्या समन्वयक सौनेहा कुंभार यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर अमोल जगताप, डॉक्टर कपिल जगताप, उद्योजक आनंद नलावडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर मधु कोळी यांनी सूत्रसंचालन केलं. गणेश कोल्हापुरे यांनी आभार मानले.